नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बौद्ध समाजास प्रकाश आंबेडकर केलेलं आव्हान आणि त्या दृष्टीनं बौद्ध समाजाचे जे संमेलन घेण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकरांनी चालवले त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आंबेडकरवाद देशामध्ये रुजवण्यासाठी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सत्तेवर आंबेडकरी विचाराची लोक येणं गरजेचं आहे. असं असताना भारतामध्ये जी काही लोकशाही राबवलेली आहे ती भांडवलशाही लोकशाही आहे आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदी सरकार हे दहा वर्षापासून चाललेलं आहे आणि भांडवलदारांच्या हिताचेच निर्णय या ठिकाणी घेतले जातात आणि त्यामुळं बहुजन समाज जो आहे त्या समाजाच्या हिताच्या निर्णयाला तिलांजली देत आहे आणि प्रभावशाली विरोधी पक्ष निर्माण व्हावा, प्रभावशाली आंबेडकरी विचारांचा पक्ष निर्माण व्हावा या दृष्टीने प्रकाश आंबेडकर हे अनेक वर्ष प्रयत्न करतायत आणि त्या दृष्टीनं त्यांनी वंचित आघाडीची स्थापना केलेली आहे आणि बौद्ध समाजाच्या बरोबर O B C, S C, S T, आदिवासी समाज तसंच इतर मागासवर्गीय समाज व अल्पसंख्याक हे एकत्र येऊन एक प्रबल असा पक्ष उभा करण्याचा त्यांचं प्रयत्न चाललेला आहे आणि त्या प्रयत्नाला आता यश येण्याचे चिन्ह दिसत आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं राज्यघटना धोक्यात आली असा नॅरेटिव्ह सेट झाल्यानं आणि वृत्तपत्रांनी तशा प्रकारे प्रचार केल्यानं बहुसंख्य आंबेडकरी विचाराच्या जनतेने महाविकास आघाडीच्या पारड्यात आपले मतदान केलं आणि त्यामुळं प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला म्हणावं तसं यश मिळालं नाही. आणि या गोष्टीचा साकल्याने विचार प्रकाश आंबेडकरांनी केला आणि आता ओबीसीच्या संदर्भात जी काही भूमिका आहे, मागासवर्गीय समाजाच्या राखीव जागा धोक्यात आलेल्या आहेत आणि ओबीसी समाजाच्या ज्या राखीव जागा स्थगित आहेत तो एक प्रकार आणि त्यानंतर एस सी एस टी जागेमध्ये देखील वर्गीकरण आणि नॉन क्रिमिनल हा विषय घुसडल्यामुळे सुप्रीम कोर्टाने तसा निकाल दिला. मागासवर्गीयांच्या जागांना धोका पोहोचतो आहे किंवा मागासवर्गीयांच्या राखीव जागा नष्ट करण्याचा प्रयत्न काँग्रेस सरकार, भारतीय जनता पार्टी करताय, हे उच्चवर्गीय विचारधारेची लोक करतायत याची जाणीव आता समस्त मागासवर्गीयांना झालेली आहे. आणि हे खोलवर रुजवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी बौद्ध संमेलन अकरा ऑक्टोबर पण घेण्याचं आयोजन केलं आणि त्या दृष्टीनं ज्या संघटना आहेत बौद्धिक विचारवाल्या, त्यांच्यामध्ये विचार पोचवण्याचं काम केलेलं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्या दृष्टीनं त्यांनी केलेली राजघटना आणि राजघटनेप्रमाणे कारभार चालावा जेणेकरून गरीब आणि शोषित लोकांना त्याचा फायदा मिळेल. परंतु स्वातंत्र्य मिळून जवळजवळ सत्याहत्तर वर्ष झालेली आहे. असं असताना खरी लोकशाही या ठिकाणी उजळली नाही, राखीव जागांची अंमलबजावणी झाली नाही किंवा लोकशाहीला अभिप्रेत असलेली जे काही धोरणं आहेत ती राबवली गेली नाहीत. जनसं जन लोकसंख्या जी आहे जनतेची जात न्यायिक गणन गणना झाली नाही, त्यामुळं निधीचा वाटप हा समतोल झाला नाही आणि जागतिकीकरणाकडे भारत झुकला आणि टोटली भारतीय लोकशाही ही भांडवलशाही लोकशाही झालेली आहे. गरिबाला एक मत आणि श्रीमंताला एक मत आणि पाच हजार दहा हजार अशा पैशाने मतं विकत घेतली जाऊ लागली. रेशन धान्य मुफ्त देऊन मतं लोकांची विकली जाऊ लागली आणि त्यामुळे लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि वेळीच पावलं मागासवर्गीयांनी, बौद्धिक बुद्ध वासी लोकांनी किंवा आंबेडकरी जनतेने ओळखावी आणि लोकांना जागृत करावं त्या दृष्टीनं वंचितचा प्रयोग केलेला आहे. आणि वंचितला सर्व मागासवर्गीय लोकांनी, आंबेडकरी जनतेने मतदान करून दहा ते बारा टक्के जरी मतदान झालं आणि काही आमदार निवडून आले तर त्या पक्षाला मान्यता मिळेल. बहुजन पक्ष, बहुजन समाजवादी पार्टी युपीला होतं, त्याला देखील ती आमदार खासदार निवडून येण्यास अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे आंबेडकरी विचार या देशातनं संपतो का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करताना प्रकाश आंबेडकरांनी वंचित आघाडीचा जो प्रयोग केलेला आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यावा आणि आंबेडकरांचे विचार, आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही या भारतात राबवण्यास सहकार्य करावे आणि त्याच्या आव्हानाला आता लोक कसे प्रतिसाद देतात ते बघण्यासारखं आहे. आणि आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दृष्टीनं त्या त्याचा एक ती प्रयोग आहे. बघूया लोक कशा प्रकारे त्यावर रिॲक्ट होतात. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.